आपण बघतोय ABP Majha आणि आता आणखी काही घडामोडींचा आढावा आपण घेणार आहोत. उत्तरकाशीमध्ये महाराष्ट्रातले जवळपास 151 पर्यटक अडकलेत. आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून अनेकांशी संपर्क केला जातोय. सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून देण्यात आली आहे. 151 पैकी जवळपास 60 पर्यटक हनुमान आश्रम इथे सुरक्षित आहेत. या सगळ्यांशी संपर्क साधण्यात आलाय, तर काहींचं लोकेशन ट्रेस करण्याचा प्रयत्न केला जातोय.
बिल्कुल आंखों से देखी हूँ धराली ऐसे गिरते हुए और उसके बाद में हर्षिल को गिरते हुए देखा है आंखों से। उधर ही से हम लोग गुजर रहे थे तो हम लोग जैसे तैसे बच के वो रात निकाले हैं। सर, मैं बहुत प्राउड फील करती हूँ उत्तराखंड टूरिज्म, इंडियन आर्मी, गांव वाले और जितने भी यहाँ पे मेंबर्स हैं जो सपोर्ट कर रहे हैं हमें।
आणि आता काही घडामोडींचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत. मुंबईतल्या कबूतरखान्यांसंदर्भात हायकोर्टाकडून बंदी कायम ठेवण्यात आली आहे. कबुतरांना अन्न आणि पाणी देण्यास हायकोर्टाकडून बंदी कायम आहे. तसंच कबूतरखान्यांसंदर्भात तज्ज्ञांची समिती स्थापन करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. मुंबई हायकोर्टात 13 ऑगस्टला या संदर्भात पुढची सुनावणी होणार आहे. दादरमध्ये काल जैन समाजाच्या वतीने कबूतरखाना परिसरात पालिकेने टाकलेली ताडपत्री उखडून टाकत आंदोलन झालेलं. काल झालेल्या गोंधळाप्रकरणी पोलिसांकडून अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाहीये, तर मुंबई महापालिकेने अद्याप तक्रार दिली नसल्यानं गुन्हा दाखल केला नसल्याची पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. khalid ka shivaji या वादग्रस्त चित्रपटावर केंद्र सरकारने मोठी कारवाई करत दिग्दर्शकाला थेट नोटीस पाठवली. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक खात्याच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. सिनेमात ऐतिहासिकदृष्ट्या अप्रमाणित दावे केल्याचा आरोप आहे. आजच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे माहिती आणि प्रसारण मंत्रालयासमोर चित्रपटाच्या कथानकाचे इतिहासकालीन पुरावे, तज्ज्ञांचे संदर्भ सादर करण्याचे दिग्दर्शकांना आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे उद्या चित्रपटाच्या होणाऱ्या प्रदर्शनावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आणि आता आढावा घेऊया. मुख्यमंत्री कार्यालयाच्या आदेशांकडे अनेक अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. शिवसेनेच्या 4, राष्ट्रवादीच्या 2 मंत्र्यांना अजूनही खासगी सचिव मिळालेले नाहीत. शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील, संजय राठोड, उदय सामंत, शंभूराज देसाई, राष्ट्रवादीचे मंत्री मकरंद पाटील, छगन भुजबळ यांना अद्यापही खासगी सचिव देण्यात आले नाहीयेत. मूळ विभागात रुजू होण्याचे आदेश मिळूनही अधिकाऱ्यांनी तिकडे कानाडोळा केला आहे. हिंदुस्थानी भाऊ म्हणजेच विकास पाठक विरोधात कोल्हापूरकर आक्रमक झालेत. कोल्हापुरात हिंदुस्थानी भाऊच्या फोटोला जोडे मारत आंदोलन झालंय. महादेवी हत्तीण आणि कोल्हापूरकरांबाबत केलेल्या वक्तव्यानं हिंदुस्थानी भाऊ विरोधात संतापाची लाट उसळली आहे. काही महिन्यांपूर्वी अचलपूर नगरपालिकेने परतवाडा शहरातील गुजरी बाजार, जयस्तंभ चौक, सदर बाजार अशा अनेक प्रमुख मार्गांवरचं अतिक्रमण हटवलेलं. या कारवाईनंतर काही दिवसातच भाजी विक्रेते, फळ विक्रेते, छोट्या दुकानदारांनी पुन्हा रस्त्याच्या कडेला अतिक्रमण केलं. आज पुन्हा एकदा नगरपालिकेकडून अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोलीस प्रशासनाच्या वतीने अतिक्रमणावर कारवाई झाली. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवतमधील जमावबंदी पूर्णतः उठवण्यात आली. त्यामुळे पोलीस बंदोबस्त मात्र कायम आहे. बाजारपेठा पूर्णतः सुरू करण्यात आल्या आहेत. यवतमध्ये सोशल मीडियावरील वादग्रस्त पोस्टवरून मोठा राडा झाला होता. शहरात दोन गट आमने सामने आले. मोठ्या प्रमाणात जाळपोळ झाली. त्यामुळे प्रशासनाने जमावबंदी केलेली. मात्र आजपासून जमावबंदी पूर्णतः उठवण्यात आली आहे.
आता यवत गावामधील परिस्थिती ही चांगल्या पद्धतीनं सुधारत आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून जे माननीय जिल्हाधिकारी महोदयांची 163 BNS नुसार संचारबंदीचा जो आदेश होता तो आदेश या ठिकाणी रिवोक झाल्यानंतर दौंडमधील जीवनमान पूर्वपदावर आलेला आहे.
पुणे महापालिका कर्मचाऱ्यांचं कामकाज पुन्हा एकदा सुरू झालंय. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी काळी फीत लावून काम सुरू झालं. मनसे विरोधात पालिका कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं होतं. पुणे महापालिका उपायुक्त माधव जगताप यांनी ही माहिती दिली आहे. पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून गणेश विसर्जन मिरवणुकीच्या वेळेसंदर्भात असलेल्या वादाचे पडसाद उमटू लागले आहेत. सकाळी 7 वाजता मिरवणूक सुरू करणार अशी भूमिका पुण्यातल्या कसबा पेठेत असणारे जनार्दन पवळे संघाकडून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे गणेशोत्सवापूर्वीच जनार्दन पवळे संघाकडून याबाबतचा फ्लेक्स सुद्धा उभारण्यात आला. कसबा पेठेत असणाऱ्या गणेश मित्र मंडळाने विसर्जन मिरवणुकीची वेळ फ्लेक्सच्या माध्यमातून जाहीर करत इतर गणेश मंडळांकडून होणारा आडमुठेपणा मोडण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या सुरू असलेल्या विसर्जन मिरवणूक वादात या फ्लेक्सची जोरदार चर्चा ही शहरामध्ये सुरू आहे. पुरंदर तालुक्यातल्या सासवडमध्ये RPI Athawale गटाच्या वतीने आंदोलन झालं. पुण्यातल्या कोथरूड पोलिसांनी 3 मागासवर्गीय मुलींना जातीवाचक शब्द वापरून अपमानित केलेलं. या घटनेतील पोलीस अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता वंचित आघाडीने विरोध केलाय. तुळजाभवानी शिवरायऐवजी जिजाऊ शिवराय असं शिल्प उभारा अशी मागणी वंचितने केली. यासाठी वंचितचा जिल्हा
प्रत्यक्ष सर्व पिढींनी अनुभवलेली आहे किंवा वाचन झालेलं आहे त्याचं. येणाऱ्या पिढीला तुम्ही जर पुरातत्व विभागाचा सहारा घेऊन येणाऱ्या पिढीला जर तुम्ही इतिहास दूषित करत असाल आणि इतिहास मिटवत असाल, त्याच्या विरोधात आमचं हे धरणे आंदोलन आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्र्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच मंत्रिमंडळात परफॉर्मन्स नसलेल्या मंत्र्यांना फेरबदलाचे संकेतही दिल्याची माहिती मिळते. माणिकराव कोकाटे प्रकरणानंतर माध्यमांसमोर कमी बोला, जास्त काम करा अशा सूचना शिंदेंनी दिल्या. तसंच विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, कामातून उत्तर द्या अशीही तंबी शिंदेंनी दिली आहे. दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंमध्ये बैठक पार पडली. रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. काल एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यात झालेल्या भेटीत पालकमंत्री पदासंदर्भात चर्चा झाली. या बैठकीत राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मुख्य नेत्यांनी प्रश्न सोडवण्याच्या सूचना अमित शहा यांनी दिल्या आहेत.
नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून छगन भुजबळांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदाबाबत चर्चा करायला पाहिजे असं भुजबळ म्हणतात. सध्या नाशिकचं पालकमंत्रीपद रिक्त आहे. यासाठी भाजपकडून गिरीश महाजन, शिवसेनेकडून दादा भुसे, राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ आणि माणिकराव कोकाटे यांची प्रमुख दावेदारी आहे. भुजबळांच्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया मात्र उंचावल्या.
रायगडबद्दल चर्चा झाली, मग ठीक आहे ना, ते रायगडबद्दल तर चर्चा होणारच, पण तटकरेंनी जर रायगडबद्दल चर्चा केली असेल त्यांच्याबरोबर तर मी असं म्हणेन की मग त्यांनी नाशिकबद्दल सुद्धा चर्चा करायला पाहिजे.
दरम्यान उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. राहुल गांधींच्या निवासस्थानी होणाऱ्या बैठकीला महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत उपस्थित राहतील. राष्ट्रवादी अध्यक्ष शरद पवार, सुप्रिया सुळे देखील उपस्थित राहणार आहेत. इंडिया आघाडीला नवसंजीवनी देण्यासंदर्भात स्वतः उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतल्याचं संजय राऊतांनी म्हटलेलं. आगामी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, मोदी सरकार विरोधातली पुढची रणनीती, बिहार निवडणुका यांवर आज रणनीती ठरणं अपेक्षित आहे. राज ठाकरेंच्या मनसेशी युतीबाबत उद्धव ठाकरेंनी मोठं वक्तव्य केलं. एकत्र येण्याचा निर्णय घेण्यास आम्ही समर्थ आहोत. या चर्चेत तिसऱ्या कुणाची गरज नाही असं ते म्हणतात. इंडिया आघाडीत याबाबत कोणत्याही अटी शर्ती नाहीत असंही त्यांनी म्हटलं.
पण माझं म्हणणं की अशा कुठे काय अटीतटी शर्ती नाहीच आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत.
बिहार निवडणुकांमध्ये प्रत्येक मतदाराला आपली ओळख सिद्ध करायला लागण्याचे आदेश म्हणजे देशामध्ये अघोषित NRC लागू झालाय का असा सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. मतदार यंत्रातून व्हीव्हीपॅट काढण्यावरही त्यांनी टीका केली आहे. निवडणुका घेण्याचा फार्स करताच कशाला असा सवालही त्यांनी केलाय.
आता बिहारमध्ये जो काय एक मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पना नाही, पण त्याच्यात आलं होतं की स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी, बरोबर ना? म्हणजेच याचा अर्थ देशात अघोषित NRC लागू झालाय का?
सरकारला सळो की पळो करून सोडा असे आदेश उद्धव ठाकरेंनी आपल्या खासदारांना दिले. उद्धव ठाकरेंनी काल खासदार राऊतांच्या निवासस्थानी शिवसेनेच्या खासदारांची बैठक घेतली. सत्ता हाच सरकारचा अजेंडा आहे, त्यामुळे सरकारला प्रश्न विचारा असं उद्धव ठाकरेंनी त्यांच्या खासदारांना सांगितले. यावेळी त्यांनी खासदारांच्या विविध अडचणी देखील समजून घेतल्या. महाराष्ट्रामध्ये तब्बल 40 लाख संशयित मतदार आहेत असा गंभीर आरोप rahul gandhi यांनी केला. त्यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर आज गंभीर आरोप केले आहेत. karnataka आणि महाराष्ट्रात लाखो मतांची चोरी झाली असा आरोप राहुल गांधींनी केला आहे. महाराष्ट्र karnataka त 5 पद्धतीने मतांची चोरी झाली असा आरोप त्यांनी केलाय. निवडणूक आयोगाकडे मतदार याद्यांचा डिजिटल डेटा मागवला, तसंच मतदान केंद्राचं CCTV footage मागवलं, मात्र ते आम्हाला दिलं नाही असंही ते म्हणतात. निवडणूक आयोगाने याद्यांच्या मुद्रित प्रती दिल्या, त्यामुळे विश्लेषणाला तब्बल 6 महिने लागले असंही ते म्हणतात.
Electronic voter data, not only of current election, but of the last 10, 15 years. And if they do not give us CCTV footage, they are partaking in the crime. Now, if the Election Commission is not partaking in the crime, I'm absolutely convinced they are, the data is showing they are, they should give us.
Beed जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बांधकाम सुरू असलेल्या महसूल भवनाची देखील अजित पवारांनी पाहणी केली. दरम्यान कंत्राटदाराला खडसावत चुकीचा प्रकार इथे चालणार नाही, कोणाला काहीही काम द्यायचं नाही. राज्याला आम्ही 1100 ते 1200 कोटींचा निधी दिलाय, तुम्ही जर चांगलं काम केलं नाही तर ब्लॅकलिस्टमध्ये टाकू, अशी तंबीच कंत्राटदाराला अजित पवारांनी दिली.
फायनल झालं. अरे कॉन्ट्रॅक्टर कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकतो. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय. इथं चुकीचे प्रकार चालणार नाही, कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही, समजलं?
ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा.
आपल्या वक्तशीरपणासाठी ओळखले जाणाऱ्या अजित पवारांच्या कृतीचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. बीडमध्ये नियोजित दौऱ्याच्या वेळेआधीच अजित पवारांनी हजेरी लावली, त्यामुळे प्रशासनाची पळापळ झाल्याचं दिसून आलंय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीच्या पाहणीकरता ajit pawar अर्धा तास आधीच पोहोचले. सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू होणारी बैठक अजित पवारांनी अर्धा तास आधीच सुरू केली आणि अधिकारी कर्मचाऱ्यांची त्यामुळे धावपळ झाली. बीड जिल्ह्यातल्या पंकजा मुंडेंचे एकेकाळचे विश्वासू अशी ओळख असलेले राजाभाऊ मुंडे पंकजा मुंडेंची साथ सोडत आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांच्यासोबत ते सावलीप्रमाणे उभे राहिले होते. दुसरीकडे धनंजय मुंडे यांना डावलून आमदार प्रकाश सोळंकेंच्या नेतृत्वाखाली मुंडे पितापुत्रांचा अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश होतोय. त्यामुळे राजकीय वर्तुळात मुंडे विरुद्ध सोळंके असा संघर्ष पाहायला मिळतोय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबाजानी दुराणी यांनी आज हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. दुराणींसह शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेसचा हात हातात घेतला. मुंबईतील टिळक भवन इथे काँग्रेस कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. नंदुरबारमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा आणि भाजपमधला वाद पुन्हा एकदा समोर आला. स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबारमधल्या धडगाव अक्कलकुवा तालुक्यात आयोजित भाजप कार्यकर्ता मेळाव्यात शिंदेंच्या शिवसेनेच्या 2 आमदारांचा एकेरी उल्लेख करण्यात आला. आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमशा पाडवी यांचा भर सभेत चंद्या आणि आमशा असा एकेरी उल्लेख करण्यात आला. आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आणि मुलगा यांच्या नावावर घरकुल घेतल्याचा आरोप भाजपचे आमदार विजयकुमार गावित यांनी केलेला आहे.
केला किती बघतो नाही आपण लढूला झाला आमने सामने लढिल्या काय फासाडे नाही पूछता आणि तो पूछता आणि तक्रार केता त्याने माहीत ठरवलं मा टार्गेट बेन जा था काय केडा था मा टार्गेट बेंदा था एक चंद्यो आणि भीरो अंशो त्याने एकलो जातो रविवार असो एकलो जातो मुंबई में हा कोण सालो जास्ती मस्ती केला टेकी आखो या मस्ती दिरवूल आहे माना कोण या काय या माहिती मोकलुली ती माहिती मैं की लिखलो હતો की आमशा पाडवी आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे. मैं लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ नये त्या नावापे 12 पोने आहे काय आहे एकूण रेशनिंग कार्ड आहे.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना 10 कोटींची मानहानीची नोटीस सनातन संस्थेने पाठवली. सनातन संस्थेला दहशतवादी म्हटल्यामुळे नोटीस पाठवण्यात आली. बिनशर्त माफी मागा नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरं जा असा इशारा नोटीसमध्ये देण्यात आलाय. भगवा दहशतवाद नव्हे तर हिंदुत्ववादी किंवा सनातनी दहशतवाद म्हणा असं वक्तव्यही पृथ्वीराज चव्हाणांनी केलं होतं. संभाजीनगरचे शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरेंच्या चालकाला दिलेली जमीन ही प्रकरणाची थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार करण्यात आली. आता भुमरेंच्या चालकाला दान दिलेल्या जमीन प्रकरणाची चौकशी महसूल खात्याकडून करण्यात येणार आहे. त्यामुळे खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचे पुत्र आमदार विलास भुमरेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. यामुळे भुमरेंच्या चालकाला आता आयकर विभागाची नोटीस देखील आल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
नाही, माझ्याकडे एक तक्रार आली आहे नागरिकांची की काही त्यात अनेक विषय लिहिलेले आहेत, मोठी तक्रार आहे. त्यावर आमच्या अतिरिक्त मुख्य सचिवांना मी याबद्दलची तपासणी करण्याकरता सांगितलेलं आहे. आज तर माझ्याकडे तक्रार आली आहे, पण अजून चौकशी व्हायची आहे. आता तक्रार आहे ती चौकशी करावीच लागतं.
जलजीवन योजनेच्या कामात अनेक ठिकाणी अनियमितता असल्याचं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाईचा इशाराही राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला.
MGPच्या योजना सुद्धा बऱ्याच उद्भव नाही पाण्याचे, तरी पाईप खरेदी केले जाते, पाईप टाकण्यात आले, म्हणजे पाण्यात उद्भव नाही आहे. एवढ्या अनियमितता झाल्याच्या नंतर दुर्दैवानं त्यामुळं त्या योजना कधी पूर्ण होतील, ते लोकांना कधी पाणी मिळेल, सारखे प्रश्न जनता विचारत असते.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रो गोविंदा इव्हेंटसाठी रॅपिडो ॲपने प्रायोजकत्व दिल्याचा आरोप विजय वडेट्टीवार आणि रोहित पवारांनी केलाय. कारवाईचा स्टंट करून स्वतःची इमेज बनवत स्पॉन्सरशिप मिळवल्याचा आरोप ट्विटमधून करण्यात आलाय. काहीच दिवसांपूर्वी परिवहन मंत्र्यांनी स्वतः रॅपिडोवरून बाईक टॅक्सी बुक करून दाखवली होती आणि त्यानंतर कारवाईचा बडगा उगारलेला होता. मुंबईच्या बोरिवली स्टेशनवर एकाच दिवशी 300 टीसींकडून कारवाई करण्यात आली आहे. टीसींनी केलेल्या कारवाईत 5100 प्रवाशांकडून 13,50,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. एका स्थानकातल्या दंड वसुलीचा विक्रम असल्याचा हा दावा पश्चिम रेल्वेने केला आहे. कॉन्शियस सिटीझन फोरमने नवी मुंबईत 50,000 कोटींचा जमीन घोटाळा केल्याचा आरोप आहे. navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळालगतची 4078 एकर जमीन बिवलकर कुटुंबियांच्या नावे करण्यात आरोप करण्यात आलेला आहे. वन विभागाची जमीन देखील बिवलकरांनी बळकावली असाही आरोप कॉन्शियस सिटीझन फोरमने केला आहे. बिल्डर आणि उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचे बिवलकरांशी संगनमत आहे असा आरोपही त्यांनी केला आहे.
नाफेडच्या कांदा खरेदीत मोठ्या घोटाळ्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. प्रत्यक्ष कांदा खरेदी आणि कागदोपत्री खरेदी यात मोठी तफावत आढळून आली आहे. 9 भरारी पथकांनी केंद्रावर अचानक जात तपासणी केली असता 70% संस्थांच्या खरेदी केंद्रावर तफावत आढळलेली आहे. नाशिक कृषी विभागाने बोगस खतं आणि कीटकनाशक विकणाऱ्यांचे 24 परवाने निलंबित केले. 4 परवानाधारकांवर पोलिसांमध्ये गुन्हे दाखल आहेत. शेतकऱ्यांची खरीप हंगामाची तयारी सुरू असतानाच अनेक त्रुटी आढळल्यानं नाशिक कृषी विभागाने कारवाई केली आहे. आतापर्यंत 24 परवाने निलंबित करण्यात आले असून 19 परवानेधारकांची सुनावणी पूर्ण होऊन कारवाईसाठी प्रस्तावित आहे. त्यामुळे बोगस आणि भेसळयुक्त खतं आणि कीटकनाशकं विक्री होत असल्यानं शेतकऱ्यांनी देखील खबरदारी घ्यावी आणि काही तक्रारी आल्यास कृषी विभागाला संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हा कृषी विभागाने केलेलं आहे.
साधारणपणे दोन कीटकनाशकाच्या ज्या फिर्यादी FIR दाखल करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये बोगस कीटकनाशकं की जे मिसब्रँडिंग आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीने विकायचा प्रयत्न केलेला होता, अशा दोन कीटकनाशकांच्या पोलीस केसेस दाखल करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबरीने दोन रासायनिक खतांच्या सुद्धा जी बोगस रासायनिक खतं बाजारामध्ये विक्री करण्याचा प्रयत्न करताना आमच्या पथकाने त्याच्यामध्ये धडक कार्यवाही करून कार्यवाही केलेली आहे आणि हर्सुल येथे एक पोलीस केस आणि नाशिकमध्ये एक पोलीस केस या रासायनिक खतांच्या बोगस रासायनिक खतांवर दाखल करण्यात आलेले आहेत.
लातूर जिल्ह्यातील घनसरगाव येथील 2 शेतकऱ्यांनी आपल्या 7 एकर कोथिंबीरीच्या पिकावर नांगर फिरवला. पिकाची काढणी करण्याएवढा खर्चही निघत नाहीये, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. या दोन्ही शेतकऱ्यांनी एकरी 30 ते 40 हजार रुपयांचा खर्च करून कोथिंबीर लावलेली, पीक काढणीस तयार झालेलं, मात्र सध्या कोथिंबीरीला अवघा 3 रुपये किलो भाव मिळतोय. या भावात कोथिंबीर विकल्यास मजुरीही करता येत नाहीये, त्यामुळे पीक मोडण्याशिवाय पर्याय नव्हता, अशी खंत शेतकऱ्यांनी आता बोलून दाखवली. सोलापुरात पशुपालक आणि शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करा, कथित गोरक्षकांवर कारवाई तसंच तालुका आणि जिल्हा स्तरावर कत्तलखान्यांची निर्मिती करण्याची मागणी ही शेतकऱ्यांनी केली. मुंबईतील चारकोप पोलिसांनी मोठी कारवाई करत RBL बँकेच्या डॉली कोटक नावाच्या महिला कर्मचाऱ्याला अटक केली. माजी जोडीदाराविरोधात बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करून त्याच्याकडे 1 कोटींची खंडणी उकळण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप डॉलीवर आहे. या प्रकरणात आतापर्यंत 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू असल्याची माहिती समोर येते. पुण्यातील कोथरूड परिसरात असणाऱ्या MIT college बाहेर 2 गटांमध्ये तुफान हाणामारी झाली आहे. मात्र या हाणामारीचं मागचं कारण समजलं नसून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. 2 तरुणांच्या हाणामारीचा व्हिडिओ समोर आला. एकाने हातात वस्त्र आणि दुसऱ्याने हातात सत्तूर घेऊन रक्तबंबाळ होईपर्यंत 20 मिनिटं हाणामारी केली आहे. लातूरच्या उदगीरमधला हा व्हिडिओ आहे. सलमान शेख आणि अराफात शेख अशी तरुणांची नाव आहेत. दोघांवरही गुन्हा दाखल झाला आहे. कोल्हापूरच्या सातवे गावात जिल्हा परिषदेच्या शाळेची भिंत कोसळली. तिसरीच्या वर्गातील मुलं जेवणासाठी बाहेर पडल्यानंतर भिंत कोसळल्याची माहिती समोर येते. सर्व मुलं जेवणासाठी बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र विद्यार्थ्यांचं शालेय साहित्य भिंतीच्या ढिगाऱ्याखाली पाहायला मिळतंय.
गडचिरोलीत भरधाव ट्रकने 6 मुलांना चिरडलंय. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय, दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. गडचिरोली नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील काटली इथे हा अपघात झाला. 6 मुलं रस्त्यावर व्यायाम करत असताना अज्ञात ट्रकने 6 जणांना जोरदार धडक दिली. यात चौघांचा मृत्यू झालाय. घटनेने काटली गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान फडणवीसांकडून मृतांच्या नातेवाईकांना 4 लाखांची आर्थिक मदत जाहीर झाली आहे.
उपचारासाठी.